अक्षय तृतीयेचा सुंदर दिवस. विष्णूंचा सहावा अवतार परशुराम यांना बघण्याचा प्रयत्न करा. डोकं टेकवून त्यांना मनापासून नमस्कार. आजच्या सुंदर दिवशी परशुरामांचा जन्म झाला होता. सावकाश दोन्ही हात मूलाधार चक्रावर ठेवायचे. अनन्यसाधारण महत्त्व असलेला अक्षय तृतीयेचा दिवस. महाभारतामधले युधिष्ठिरांना आज अक्षय पात्र प्राप्त झाले होते. एक असे अक्षय पात्र की ज्याच्यामधील अन्न कधीच संपणार नाही. असा तो दिवस, आजचा दिवस, साडेतीन मुहूर्तामधला एक पूर्ण मुहूर्त, असा हा अक्षय तृतीयेचा दिवस. ज्या गोष्टी तुम्ही आज मनापासून दान कराल त्याचे भरपूर पुण्य लाभणारा दिवस अक्षय तृतीया. मूलाधार चक्रावर पूर्ण लक्ष घेऊन या. लाल प्रकाश कमरेच्या खालच्या भागावर बघा. पृथ्वी तत्वाशी संबंधित असलेले मूलाधार चक्र, रक्तधातूमधील कॅल्शियम अगदी व्यवस्थित काम करत आहे. आपण ह्या देहरूपी मंदिरामध्ये सुरक्षित, सुखी, समाधानी, तृप्त आहोत. या पवित्र धरणी मातेशी आपला असलेला संबंध अधिकाधिक दृढ होत आहे. आजच्या सुंदर दिवशी गंगा नदी, पवित्र नदी या पृथ्वी तलावर अवतरली. असा हा सुंदर दिवस अक्षय तृतीया.
बघा, भगवंताने जेव्हा आपल्याला निर्माण केले त्यावेळेस आपला प्रत्येक अवयव अगदी व्यवस्थित काम करत आहे. अक्षय दान प्राप्त झालेले आपले हे सुंदर मनुष्य शरीर, त्या भगवंताचे प्रत्येक क्षणाला खूप आभार. खोल श्वास घ्या आणि श्री विष्णूंचा जप सगळ्यांनी करायचा आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय. बघा, आपला प्रत्येक अवयव उत्तमरित्या काम करत आहे. खूप आभार मानायचे आपल्या सक्षम शरीराचे, सक्षम मनाचे. या ब्रह्ममुहूर्ताचे खूप आभार मानायचे. पृथ्वी ग्रहाचे खूप आभार मानायचे. बघा, ह्या सुंदर ग्रहावर आपली निर्मिती झालेली आहे. या पवित्र धरणी मातेमुळे आपल्याला छान राहण्यास जागा आहे. भरभरून अन्न पदार्थ आपल्याला खायला आहेत. प्रत्येक क्षणाला पृथ्वी मातेचे खूप आभार. सावकाश दोन्ही हात दोन्ही मांड्यांवर ठेवा. लाल रंगामधली ऊर्जा, पृथ्वी तत्वाशी संबंधित असलेली ऊर्जा दोन्ही पायामधनं वाहतीये. प्रत्येक अवयवाला चालना मिळत आहे.
खूप आभार प्रत्येक अवयवाचे. श्री विष्णूंचे प्रत्येक क्षणाला आभार. ओम नमो भगवते वासुदेवाय. सावकाश दोन्ही गुडघ्यांवर हात ठेवा. सक्षम गुडघ्यांचे खूप आभार. ओम नमो भगवते वासुदेवाय. पारंपरिक रेकी चिन्हांचे खूप आभार. सावकाश गुडघ्याखाली दोन्ही हात ठेवा. प्रत्येक अवयव उत्तमरित्या काम करत आहे. प्रत्येक अवयवाची कार्यक्षमता वाढलेली आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय. सावकाश दोन्ही हात घोट्यावर ठेवा. हातातनं वाहणाऱ्या रेकीकडे सगळ्यांनी लक्ष द्या. बघा, ज्याप्रमाणे युधिष्ठिराला अक्षय पात्र मिळाले होते, त्याप्रमाणे आपल्याला या सुंदर देहाचे अक्षय पात्र मिळालेले आहे. अक्षय तृतीयेप्रमाणे अक्षय असणारे आपले शरीर, प्रत्येक सूक्ष्म अवयव, त्याची आपण पूजा करत आहोत. प्रत्येक अवयवाचे खूप आभार. ओम नमो भगवते वासुदेवाय.
सावकाश दोन्ही हात तळपायावर ठेवा. सक्षम तळपायाचे खूप आभार. प्रत्येक अवयव उत्तमरित्या काम करत आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय. शरीराचा मूळ आधार असलेले सक्षम दोन्ही पाय लंबरूपे ऊर्जेद्वारे भरपूर ऊर्जा त्यांना मिळालेली आहे. आपल्या शरीराचा पाया अतिशय भक्कम आहे. खूप आभार मूलाधार चक्राचे, अधिदेवता श्री गणेशांचे प्रत्येक क्षणाला आभार. सावकाश दोन्ही हात स्वाधिष्ठान चक्रावर ठेवा. पवित्र भूमीमध्ये असलेल्या पवित्र नद्या गंगा, गोदावरी, भागीरथी, कृष्णा, वेण्या, तुंगभद्रा, शरयू, कालिंद्री, नर्मदा इत्यादी सर्व पवित्र नद्या, त्यांच्यातले जलतत्व आणि आपल्या शरीरातल्या जलतत्वाशी संबंध. गंगा नदीला बघण्याचा प्रयत्न करा. तिच्यातला प्रत्येक थेंब अमृता समान. प्रत्येक क्षणाला गंगा नदीचे खूप आभार. बघा, आपल्या पावनभूमीला प्राप्त झालेली अक्षय रूपात असलेली गंगा नदी, तिला मनापासनं डोकं टेकवून नमस्कार. जलतत्वाद्वारे सक्षम स्वाधिष्ठान चक्राद्वारे शरीर शुद्धीकरण प्रक्रिया अगदी व्यवस्थित सुरू आहे. खूप आभार सक्षम स्वाधिष्ठान चक्राचे. ओम नमो भगवते वासुदेवाय. प्रत्येक अवयव अगदी व्यवस्थित काम करत आहे. शुद्धीकरणाची प्रक्रिया अगदी व्यवस्थित सुरू आहे. उत्पत्तीची देवता ब्रह्मदेवांचे प्रत्येक क्षणाला आभार. सावकाश दोन्ही हात मणिपूर चक्रावर ठेवा. अग्नितत्व, सूर्यतत्व, पिंगळा नाडी, सूर्यनारायणांचे प्रत्येक क्षणाला आभार. बघा, चारधाम मधील बद्रीनाथांचे आज बद्रीनाथ या पवित्र धामचे दार आज उघडतात. वृंदावन ह्या स्थानी श्रीकृष्णांचे चरण कमाल, त्यांचे दर्शन फक्त आजच होते असा अक्षय तृतीयेचा दिवस. अन्नपूर्णा देवीचा पूजा करण्याचा आजचा दिवस. साक्षात अन्नपूर्णा देवी आपल्या स्वयंपाकघरात विराजमान झालेल्या आहेत. डोकं टेकवून त्यांना साष्टांग दंडवत. श्री विष्णू, श्री महालक्ष्मी यांना साष्टांग दंडवत. त्यांच्या कृपा आशीर्वादामुळे अग्नि तत्व व्यवस्थित काम करत आहे. कल्पनेतनं श्रीकृष्णांचे सुंदर चरण कमल बघण्याचा प्रयत्न करा. त्याला डोकं टेकून मनापासून नमस्कार. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम श्री महालक्ष्मी नमः. श्री विष्णू आणि श्री महालक्ष्मींची कृपा आपल्या सगळ्यांवर आहे. चांगल्या विचारांचे, अन्न पदार्थांचे दान आपण आज करत आहोत. भरभरून दैवी शक्तींचे आशीर्वाद आपल्याला मिळत आहे. आपल्याद्वारे सगळ्यांचे कल्याण होत आहे. त्याद्वारे आपल्याला यश, कीर्ती, समाधान, ऐश्वर्य प्राप्त झालेले आहे. खूप आभार या ब्रह्ममुहूर्ताचे, आजच्या सुंदर दिवसाचे. श्री विष्णूंचा सहावा अवतार परशुरामांना बघण्याचा प्रयत्न करा. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार. सावकाश दोन्ही हात अनाहत चक्रावर ठेवा. छातीच्या मध्यस्थानी शंकर देवांची पिंडी बघण्याचा प्रयत्न करा. बघा, आजच्या सुंदर दिवशी असे मानण्यात येते की कुबेरांनी शंकर देवांना प्रसन्न करून घेतले होते, ज्याद्वारे कुबेरांना अक्षय धनाची प्राप्ती झालेली होती. कुबेर देवांना बघण्याचा प्रयत्न करा. महादेवांच्या पिंडीला जे सतत अभिषेक घालत असतात त्यांना डोकं टेकून नमस्कार. शंकर देवांना मनापासून डोकं टेकून नमस्कार. वायू तत्वाद्वारे रक्तशुद्धीकरणाची प्रक्रिया सक्षम आणि चांगल्या हृदयामार्फत अगदी व्यवस्थित सुरू आहे. खूप आभार सक्षम अनाहत चक्राचे. ओम नमो भगवते वासुदेवाय. सावकाश डावीकडे दोन्ही हात ठेवा. सगळे चांगलेच भाव आपल्या अंतरंगामध्ये उठत आहेत. या चांगल्या भावनांद्वारे कोणाबद्दलही प्रेम, आणि त्या प्रेमाने आपण सगळ्यांना चांगल्या गोष्टींचे दान करत आहोत, चांगल्या विचारांचे, भरपूर अन्न पदार्थांचे दान आपण आजच्या दिवस करत आहोत. बघा, पित्रांचे ऋण फेडण्याचा दिवस, जेव्हा आपण अक्षयरूपी अन्नदान करत असतो त्याद्वारे आपल्या पितरांना त्या पुण्याचा लाभ मिळतो. आपल्या पितरांना बघण्याचा प्रयत्न करा. डोकं टेकवून त्यांना मनापासून नमस्कार, प्रत्येक क्षणाला त्यांचे आभार. ओम नमो भगवते वासुदेवाय. सावकाश उजवीकडे दोन्ही हात ठेवा. भरपूर ऊर्जा असलेला प्राणवायू सक्षम फुफ्फुसांना मिळत आहे, त्यांचे खूप आभार. ओम नमो भगवते वासुदेवाय. सावकाश दोन्ही हात विशुद्ध चक्रावर ठेवा. आपल्या स्वतःवर आपला दृढ विश्वास. शारीरिक, मानसिक, भावनिक दृष्ट्या आपण खूप सक्षम आहोत. या मनुष्य योनीवर आपले खूप प्रेम आहे. या मनुष्य योनीद्वारे आपण आपल्या स्वतःचे आणि इतरांचे कल्याण करत आहोत. खूप आभार आपल्या स्वतःचे. ओम नमो भगवते वासुदेवाय. सावकाश दोन्ही हात मानेच्या मागच्या बाजूने ठेवा. माकड हाडाच्या आतमध्ये असलेली सुषुम्ना नाडी, जिच्यावर सातही चक्र विसावलेली आहेत, त्या सातही चक्रांचे खूप आभार. ओम नमो भगवते वासुदेवाय.
कल्पनेतनं साक्षात सरस्वती देवींना बघण्याचा प्रयत्न करा. डोकं टेकवून त्यांना मनापासून नमस्कार. साक्षात सरस्वती देवी आपल्या कंठस्थानी विराजमान झालेल्या आहेत. आकाश तत्व अगदी व्यवस्थित काम करत आहे. आकाशासारखे स्वच्छ आपले मन, आपले विचार, आपले वागणे, आपले बोलणे. खूप आभार प्रत्येक गोष्टीचे. सावकाश दोन्ही हात दोन्ही खांद्यांवर ठेवा. सक्षम खांद्यांचे खूप आभार. ओम नमो भगवते वासुदेवाय. सावकाश सक्षम दंडांवर हात ठेवा. खूप आभार दंडांचे. ओम नमो भगवते वासुदेवाय. सावकाश दोन्ही हात आपल्या मनगटांवर ठेवा. या दोन्ही हातांद्वारे सगळी चांगलीच कर्म घडत आहेत. आजच्या दिवशी भरभरून दान आपण करत आहोत. अन्नपूर्णा देवीची आपल्यावर कृपा आहे. भरभरून अन्नदान आपण करत आहोत. कलश भरून पाणी आपण जल अर्पण जन जलाचं दान करत आहोत. ज्ञानाचे दान करत आहोत. खूप आभार आपल्या पुण्यकर्माचे, सगळ्या दैवी शक्तींचे आपल्याला आशीर्वाद मिळत आहे आजच्या सुंदर ह्या Brahma muhurat आच्या वेळेला. ओम नमो भगवते वासुदेवाय.
सावकाश दोन्ही हात आज्ञाचक्रावर ठेवा. आपण देवाने निर्माण केलेली एक सुंदर कलाकृती आहोत, पवित्र आत्मा आहोत. या योनीमध्ये आपण मनुष्य वस्त्र धारण केलेले आहेत. आपल्याद्वारे सगळ्यांचे कल्याण होत आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय. पवित्र आत्म्याचे खूप आभार. सावकाश दोन्ही कानांवर हात ठेवा. चांगले स्तोत्र, चांगले मंत्र, चांगल्याच गोष्टी आपण ऐकत आहोत. नकारात्मक गोष्टी गळून पडलेल्या आहेत. अक्षय स्वरूपात प्राप्त झालेले चांगले स्तोत्र, चांगले मंत्र यांचे प्रत्येक क्षणाला आभार. गुरुच्या स्थानी दत्तगुरूंना बघा. दत्तगुरु संप्रदायामधले सगळे गुरु श्री शंकर महाराजांना बघण्याचा प्रयत्न करा. त्यांचा समाधी दिन पंधरा मेला डोकं टेकून त्यांना मनापासून नमस्कार. कालपासून त्यांची पारायणाची सुरुवात झालेली आहे. प्रत्येक क्षणाला शंकर महाराजांचे खूप आभार. ओम नमो भगवते वासुदेवाय. सावकाश दोन्ही हात सहस्त्रहार चक्रावर ठेवा. पवित्र आत्म्याद्वारे परमतत्वाशी आपण एकरूप होत आहोत. खूप आभार परमतत्वाचे. ओम नमो भगवते वासुदेवाय. सावकाश दोन्ही हात दोन्ही मेंदूंवर ठेवा. चांगल्या विचारांद्वारे आपण सगळ्यांचे कल्याण करत आहोत. तीक्ष्ण बुद्धिमत्तेचे खूप आभार. ओम नमो भगवते वासुदेवाय.
सावकाश दोन्ही हात समोर घ्या. सहस्त्रहार चक्रापासून मूलाधार चक्रापर्यंत दोन्ही हात घेऊन या. स्वतःला नमस्कार करा. ओम त्रिशूल स्वस्तिक या सुरक्षा कवचमध्ये स्वतःला बघा. डोक्यापासून पायाच्या नखापर्यंत दोन्ही हात घेऊन या. स्वतःला नमस्कार करा. रेकीच्या पांढऱ्या स्वच्छ प्रकाशात स्वतःला बघा. डोक्यापासून पायाच्या नखापर्यंत दोन्ही हात घेऊन या. स्वतःला नमस्कार करा. खूप आभार या ब्रह्ममुहूर्ताचे, आजच्या सुंदर दिवसाचे. श्री विष्णूंचे प्रत्येक क्षणाला आभार. परशुरामांचे खूप आभार. महावतार बाबाजींचे खूप आभार. दत्तगुरु माऊलींची कृपा आपल्यावर आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. जय शिवशंकर, जय शिवशंकर, जय शिवशंकर. खूप आभार आजच्या सुंदर दिवसाचे. अक्षय तृतीयेच्या सगळ्यांना भरपूर शुभेच्छा. सगळ्यांना श्री विष्णूंचे भरभरून अक्षयरूपी आशीर्वाद मिळत आहे. सगळ्यांचे कल्याण होत आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय.